नमस्कार, स्वागत आहे आपल्या Marathi Information या यूट्यूब चॅनलमध्ये. तर sanjay gandhi niradhar yojana असेल, divyang yojana असेल, या सर्व लाभार्थ्यांसाठी महत्त्वाची माहिती आहे. तर त्यांनी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करून घ्या. तर नोव्हेंबरचा हप्ता आपल्याला तारीखवर तारीख, तारीखवर तारीख असंच देत आहे. पहिले अठरा म्हणी, नंतर एकोणावीस, आता वीस तारीख दिलेली आहे पोर्टलवर. संजय गांधीच्या सर्व लाभार्थ्यांना, दिव्यांगाच्या सर्व लाभार्थ्यांना खूप गरज असते पैशाची आणि तेच पैसे आपल्याला महिन्याच्या शेवटच्या तारखेला देण्यात येत आहे. म्हणजे आता शेवटच येत आहे ना, शेवटचाच आठवडा, म्हणजे खूप गरज असते. जी पाच तारीखेला हप्ता पडत होता, पाच किंवा सातला पडत होता, तो डायरेक्ट आपल्या वीस एकवीसला पड पड पडेल, नाही तर पुढे पण ढकलू शकते, त्याचं काही सांगता येत नाही. त्यांचं तर चालूच आहे, तारीख पर तारीख, तारीख पर तारीख. आता तर असं वाटायला जेव्हा येईल तेव्हा आपले पैसे, नाहीतर पण येईलच आपले पैसे. आणि जे होतं ते चांगल्यासाठीच होतं, म्हणून ते ते पण आपल्या चांगल्यासाठीच काहीतरी करत असेल. चांगलं म्हणजे लवकरात लवकर पैसे, दुसऱ्या वेळेस तरी लवकर लवकर पैसे येण्यासाठी, किंवा जास्त अपंग व्यक्ती झाले असन त्यांना काढण्यासाठी, अशी काही माहिती घेऊन ते आपल्यासाठी चांगलंच करत असन अशी आपण अपेक्षा करूया. आणि काहींचे जे एक हजार रुपये बाकी होते दिव्यांग व्यक्तींना, तर ते पण सा मिळाले पाहिजे. यावेळेस साडेतीन हजार मिळालेच पाहिजे, कारण की इतका टाईम ते घेत आहे तर भेटायलाच पाहिजे तेवढा. तर ला लाभार्थ्यांनी नाराज होऊ नये. थोड्याच दिवसात आपले पैसे आपल्या खात्यात येईल. थोडी थोडा वेळ लागतच आहे, कारण की थोडा डी बी टीच्या प्रॉब्लेममुळे. तर काहीतरी चांगलंच करत असेल. तर अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर आता पंचवीस तारखेच्या अगोदर आपल्या बँक खात्यात पैसे येतील, हे तर आता नक्कीच आहे. पंचवीस तारखेच्या आत आपले पैसे आपल्या बँक खात्यात येणारच, कारण की शेवटचा आठवडा आहे, त्यांना द्यावंच लागणार आहे. तर धन्यवाद.